शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण प्रकाश मळणी मशीन 20 एचपी डबल स्पीडचं लाईव्ह डेमो आपण बघत आहात. तर मशीन सर्व प्रकारचे सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा त्यासाठी अत्यंत उपयुक्त हाय टेक्नॉलॉजीमध्ये मशीन चालू आहे. मशीन सर्व प्रकारचे धान्य स्वच्छ काढणारं प्रकाश, ऑल इंडियामध्ये नंबर 1 विकणारं मशीन प्रकाश. तर आपण लाईव्ह डेमो बघत आहे. तर हे मशीन 20 एचपी डबल स्पीडमध्ये तीन चाळणीमध्ये मशीन उपलब्ध आहे, डबल स्पीडमध्ये आहे. सर्व प्रकारचे सोयाबीन आता मळणी चालू आहे. स्वच्छ धान्य काढणारं थ्रेशर मळणी मशीन आहे आणि ह्या मशीनमध्ये कचरा अजिबात येत नाही. तर हे मशीन आपण 2 ते 3 वर्षापूर्वी दिलेलं आहे. 3 वर्षापूर्वी जी क्वालिटी आहे ती आत्ता ही क्वालिटी ती आहे. त्याचं फॅनचं स्पीड कमी अजिबात होत नाही आणि ओल्या मालासाठी प्रकाश मळणी मशीन जबरदस्त क्वालिटीचं आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही शेअर, फॉलो आणि करत राहा. तर आपण आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये मशीन सर्व प्रकारच्या उपलब्ध आहेत. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर आपला मोबाईल नंबर 9145004040 व दुसरा नंबर 9145233737 या नंबरवर कॉन्टॅक्ट करून मशीनची संपूर्ण माहिती घ्या आणि त्याला सबसिडी 50% आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. नमस्कार, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.